ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. संपूर्ण राज्यात प्रसिद्ध छोटा पुढारी घनश्याम दरोडे याच्यावरती सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट केल्यासंदर्भात श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. लवकरात लवकर संबंधित सोशल मीडियाचे अकाउंट बंद करावं, अन्यथा मी आत्महत्या करणार असा इशारा त्यांनी दिला आहे. घनश्याम दरोडे एका ग्रामीण भागामधील तरुण आहे. अगदी कमी वयात आणि कमी कालावधीमध्ये प्रसिद्ध झाले, मात्र आता हीच प्रसिद्धी त्यांना त्रासदायक ठरते. घनश्याम दरोडे यांचे विरोधक किंवा काही चाहते सोशल मीडियावरती त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करतायत, त्यामुळे माझी बदनामी होतीये, तर माझ्या कुटुंबाला देखील याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे मला स्वतःला आणि कुटुंबाला आर्थिक मानसिक त्रास होतोय. माझ्या बदनामी संदर्भामधील काही सोशल मीडियावरील अकाउंट आहेत ते पोलीस प्रशासनानं बंद करावे आणि केलेल्या पोस्ट संदर्भात माफी मागावी, अन्यथा मी आत्महत्या करणार असं त्यांनी म्हटलंय. सदर कारवाईसाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दाखल करण्यात आलाय.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळेच आहे. पण मित्रांनो, काय होतंय, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक, आमचे मुद्दाम विरोधक, ज्यांची मला नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ते माझ्या मागं का लागल्यात, माझं काय त्यांनी, मी त्यांचं एवढं वाईट केलंय ते माहीत नाही, पण ते माझं कायम वाईट करण्याचा प्रयत्न करतायत. एक जणाने तर मला जिवंतपणे मारलं. रात्री त्याला मी सहखुशीने म्हणलं, बाबा मी एक शेतकऱ्याचाच पुत्र आहे, तो बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे, माझ्या चाहते लोकांची माफी मागून टाक, मा कर माफ.
तर तो म्हणतोय तुझे चाहते वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही, त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं, माझा बर्थडे असेल काही असेल, मी जे काम करतो त्या कामावरती यांनी कायम वाईट कमेंट करणं, ह्या कमेंटला त्यांना मी कंटाळलेलो आहे माझ्यावरती बोलणं. बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचे विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. तर मी आता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे, जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली तर मी दहा दिवसात, येत्या दहा दिवसात मी आत्महत्या करणार आहे. कारण मी माझ्या ह्याला कंटाळलेलो आहे. म्हणजे काय म्हणू शकतो आपण, आता माझ्यावर कमेंट करणे आणि माझ्यावर बोलणे इतकं मला आता राहिलेलं नाही. कारण माझे घरचे सुद्धा माझी कमेंट वाचतायत ना, अरे बाबा तू एवढा काय गुन्हेगार आहे का, तुला का बोलतायत लोक, काही बोलतायत, आमच्या बहिणींना बोलतायत. त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय दहा दिवसात आत्महत्या धन करेन म्हणजे करेन.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.